मग भाजी कोणती आहे?
ते पत्ताकोबी आहे.
पत्ताकोबी. बरं, पूर्ण गटरीचं जे दुर्गंधित सांडपाणी आहे, कचऱ्याचं सडलेलं कचरा, हे भाजीपाल्यावर कुठं ना कुठं लागतं का नाही थोडं?
हा, लागते.
अरे, हे अशाच पद्धतीनं आपण आता हे भाजीपाला विकणार आणि हे प्रत्येकाच्या घरामध्ये जाणार असं भाजीपाला.
हां. हा, जातो.
तर एवढं दररोज तुम्हाला एवढं घाणेरड्या पाण्यातून मार्ग काढत तुम्हाला यावं लागतं, कसं वाटतं भाजीपाला घेण्यासाठी?
अहो, विलाज नाही, यावंच लागत, का करावं, विलाजच नाही, आल्याशिवाय भाग नाही.
नाही, म्हणजे मला काय म्हणायचं, आता अशा दुर्गंधित सांडपाण्यातलं सडलेल्या कचऱ्याचं जिथं एवढं दुर्गंध येतं, अक्षरशः उभा वाटत नाही या ठिकाणी, अशी परिस्थिती जिथं लागलेला कुठंतरी भाजीपाला हे पूर्ण उमरगा शहरामध्ये विकलं जातं.
आता दक्षताच कोण घेत नाही, तर आता इल्याशी आल्याशिवाय भागच नाही, का करा, आम्ही तर विलाजच नाही. आम्ही होता होईल तेवढं चांगलं ठेवतोय, पुसून पुसून आपलं चेक करून निघायचा प्रयत्न करतो आम्ही.
बरं, तुम्ही एक असं म्हणता की पाण्यानं धुवून, प्रत्येक जण तसं पाण्यानं धुवून विकत असेल का?
इकत्यात, काय लय घाण झालं असलं तर इकत्यात ना, काय न धुवायचा कंटाळा आला तर ते तसंच इकत्यात.
म्हणजे नकळत थोडंफार जर कचरा उडालेला असेल, अं, घाण सांडपाणी, तर ते तसंच विक्री होतं.
तसं स्वतः तर आम्ही करत नाही, स्वच्छ करायचं पग करूनच विकतो आम्ही सहसा.